नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी, आपल्या कुटुंबियांच्या प्रगतीसाठी पारंपरिक मागच्या पिढीकडून चालत आलेले कुलधर्म कुलाचार प्रत्येक पिढीमध्ये केले जातात. प्रत्येक घरामध्ये ते कुलाचार करण्याचा प्रयत्न केला जातो. पण बरेचदा नीटसे कुळाचार माहीत नसतील किंवा नक्की कुलाचार कशा प्रकारे करायचे हे माहीत नसेल किंवा सांगणारं घरात कोणी मोठं नसेल तर कुलधर्म कुलाचार केले जात नाही किंवा ज्या पद्धतीने करायला हवेत त्या पद्धतीने केले जात नाही. पण मग आपले कुलधर्म कुलाचार व्यवस्थित होत आहे का? जर होत नसतील तर कधीकधी स्वप्नातून त्याबद्दल संकेत मिळतो. तसं तर स्वप्न मनाच्या विचारांचा आरसा असतो. आपल्या मनाची खळबळ माजते ती स्वप्नात दिसते. मनी वसे ते स्वप्नी दिसे. पण अनेकदा अनेक सूचक स्वप्न पडतात. त्या स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो, काहीतरी संकेत त्या स्वप्नामागे असतो. अशाच काही स्वप्नांचा विचार आजच्या व्हिडिओत आपण करणार आहोत. मित्रांनो, स्वप्न सगळ्यांनाच पडतात, पण प्रत्येक स्वप्नाला काही ना काहीतरी अर्थ असतो का? तर असं अजिबात नाही. अनेकदा आपल्या मनातले विचार आपल्याला आपल्या स्वप्नात दिसतात. पण ही काही गोष्टी अशा आहेत ज्या स्वप्नात दिसल्या तर त्याला काहीतरी अर्थ असतो. शक्यतो पहाटे पडलेली स्वप्न ही सूचक असतात असं मानलं जातं. स्वप्नशास्त्रात ह्यामध्ये व्यवस्थित सांगण्यात आलंय की कोणत्या स्वप्नांना काय अर्थ असतो. बऱ्याचदा तुम्ही दिवसभर विचार करता, त्या संदर्भातली स्वप्न तुम्हाला दिसतात किंवा तुम्ही TV बघता, मोबाईल बघता किंवा मित्रांमध्ये, कलिगमध्ये, कुटुंबामध्ये जी चर्चा करता किंवा मनात एखादी गोष्ट खोल तळाशी दडलेली असते, अशा सगळ्या गोष्टी स्वप्नात दिसतात. पण सूचक स्वप्न वेगळी असतात. सूचक स्वप्न ही पहाटे पडतात. ही स्वप्न आपल्याला काही सांगू पाहता. या स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो. भविष्याचे संकेत किंवा भूतकाळातील घटनांची उकल करून सांगण्याचा प्रयत्नही स्वप्न करतात. अशी कोणती स्वप्न आहेत, चला बघूया. जर घरात कुणी जवळची व्यक्ती मृत होणार असेल तर रूपकात्मक स्वप्न पडू शकतात. जसं आपल्या हातून निरंजन पडणे, सहान फुटणे अशी स्वप्न दिसतात. गरोदर स्त्रीला स्वप्नात नाग दिसला तर कुलदीपक जन्माला येण्याचं ते लक्षण मानलं जातं. परंतु त्या नागाने दंश केल्यास मृत संतती किंवा गर्भपाताचा हा संकेत असू शकतो. स्वप्नात रानटी जनावर किंवा कुत्र्याने दंश केल्यास किंवा आपल्या अंगावर ते धावून येत आहे असे स्वप्नात दिसल्यास, आपल्याला ते चावत आहे असं स्वप्न दिसल्यास घोर संकट येण्याची सूचना समजावी. स्वप्न सहसा काळ्या पांढऱ्या रंगात पडतात. स्वप्नात रंग दिसू लागल्यास आपल्या अंगची दैवी शक्ती वाढत आहे असं समजून आचरण पवित्र ठेवावं आणि त्या शक्तींचा आदर करावा. स्वप्नात कोणत्याही काळ्या गोष्टी म्हणजे म्हैस, डुक्कर, काळे वस्त्र परिधान केलेले किंवा केस मोकळे सोडलेली स्त्री असं काही दिसल्यास दुर्भाग्याची सुरुवात होणार असते असा तो संकेत असतो. आजारी व्यक्ती स्वप्नात मृत झालेली दिसल्यास तिचे आरोग्य वाढते. परंतु धडधाकट व्यक्ती मृत झालेली दिसल्यास तिला मात्र धोका असतो. आपण हवेतून उडत आहोत असं स्वप्न अपेक्षाभंग किंवा दारुण निराशेची सूचना देतं. आता सगळ्यात महत्त्वाचं वास्तू साप फिरत आहे असं जर तुम्हाला स्वप्नात दिसलं, तुमचे कुलधर्म कुलाचार व्यवस्थित होत नाही असा तो संकेत असतो. आणि त्यासाठी मग तज्ज्ञांना विचारून की काय उपाय करता येईल किंवा घरातील ज्येष्ठांना विचारून कुठे कुलधर्म कुलाचार चुकत आहेत याबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं असतं. आणखी एक सूचक स्वप्न म्हणजे जर तुमचा एखादा नवस फेडायचा राहिला असेल किंवा आयुष्यात तुम्ही चुकीच्या मार्गावर चालायला सुरुवात केली असेल तर सूचक स्वप्न म्हणजे भंगलेली मूर्ती स्वप्नात दिसू लागते. असं स्वप्न पडल्यास नक्कीच तुमचा कुठला तरी नवस राहिलाय किंवा तुम्ही आयुष्यात चुकीच्या मार्गाने जात आहात असा तो अर्थ होत असतो. स्वप्नात प्रेतयात्रा दिसणं शुभ, परंतु त्या प्रेतयात्रेत लोक शोक करत आहेत असं जर दिसलं तर ते स्वप्न मात्र दुःखपूर्ण असतं. स्वप्नात भिंतीला लटकवलेल्या एखाद्या व्यक्तीच्या फोटो फ्रेम जमिनीवर पडल्यास त्या व्यक्तीला अपघाती निधन संभवते. खरं म्हणजे रूपकात्मक स्वप्नांचे असे हजारो संकेत आहेत. स्वप्न पडल्यानंतर एकदम घाबरून न जाता स्वप्न तज्ज्ञांकडे जाऊन सर्व खुलासा करून मगच उपाययोजना करावी. कित्येक अशुभ स्वप्नांचे पडताळे होतही नाहीत, कारण आभासात्मक स्वप्न असतात. मात्र अशुभ स्वप्नातून जाग आली तर उठून स्वच्छ पाण्याने हातपाय धुवून, तोंड धुवून देवासमोर तुपाचा दिवा लावावा. शांतपणे श्री गजाननाची किंवा हनुमंतांची प्रार्थना करावी. सोमवारी श्री शंकराच्या पिंडीवर, मंगळवारी श्री गजाननाच्या धातूच्या मूर्तीवर अभिषेक करावा. त्याचबरोबर प्रत्येक स्वप्नामागे काही ना काही अर्थ असतो असाही विचार करू नये, कारण कुठलंही स्वप्न जेव्हा पडतं त्यामागे अनेक कारणं असतात. काही काही स्वप्न आपल्याला आत्तापर्यंत आतपर्यंत हलवून टाकतात, तेव्हा मात्र त्या स्वप्नांवर थोडा विचार केला जाऊ शकतो. शक्यतो ही स्वप्न पहाटे पडणारी असतात. त्याचबरोबर ही स्वप्न वारंवार पडत असतील तर त्यांना काहीतरी अर्थ असतो. म्हणजे एकच प्रकारचं स्वप्न तुम्हाला वारंवार पडतंय किंवा त्याच पद्धतीची स्वप्न पडतंय तर त्या स्वप्नांना काहीतरी अर्थ असू शकतो. धन्यवाद.